नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. MPSC आयोगाचं 5 एप्रिल 2024 रोजीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022च्या अंतिम निकालाबाबतचं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. संदर्भ आहे समक्रमांक दिनांक 20 मार्च 2024 रोजीची निवड यादी संदर्भातली प्रसिद्धीपत्रक. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022 या परीक्षेची तात्पुरती निवड यादी उमेदवाराची पात्रता तपासण्याच्या अधीन राहून आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक 20 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवाराकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा ऑप्टिंग आउट विकल्प मागवण्यात आलेला होते. दरम्यानच्या कालावधीत प्रस्तुत परीक्षेतील खेळाडू उमेदवाराने महाप्रशासकीय न्यायाधिकरण, मुंबई येथे दाखल केलेल्या मूळ अर्ज 383/2024 प्रकरणामध्ये निकाल जैसे थे स्टेटस को ठेवण्याचे आदेश झाले आहेत. प्रस्तुत न्यायालयीन प्रकरण पुढील आदेश झाल्यावरच त्या अनुषंगाने अंतिम निकाल शिफारस यादी प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करण्यात येईल. ही बाब सर्व संबंधित उमेदवाराच्या माहितीस्तव सुचवण्यात येत आहे. तर अशा प्रकारचं हे जे MPSC आयोगाचं आलेलं जे अपडेट आहे 5 एप्रिल 2024 रोजी, तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ मी फक्त तुमच्या माहितीसाठी घेऊन आले होते. राज्यसेवा 2022चा जो 20 मार्च 2024ला निकाल लागलेला आहे, तो निकाल आता उच्च न्यायालयाच्या निकालापर्यंत हा स्टेटस को म्हणजे जैसे ते ठेवण्यात येणार आहे, अशा प्रकारचे याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तरी जे विद्यार्थ्यांचे याच्यामध्ये निवड यादीमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी आलेला हा अपडेट होता. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त माहितीसाठी घेऊन आले होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची MPSC, UPSC तसेच विविध स्पर्धा परीक्षेचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.